माझे नाव यश नवसरे आहे. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवसरवाडी आहे. हा किल्ला बनवाय मला 3 दिवस लागले. या किल्ल्याचे विशिष्ट बुरुज आहेत. बुरुजावरील शिवाजी महाराज दुश्मन आले का बघाय इथून बघत होते. हा किल्ला बोहरा डोंगरावर होता. हा किल्ला चंद्रराव मोरे यांनी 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 एक त्यांनी 1030 मध्ये बांधला होता. सर्वप्रथम या किल्ल्याला रायरी हा नावाने ओळखले जात. सन 1656मध्ये छत्रपती शिवाजी महाराज तो किल्ला ताब्यात घेतला आणि त्याचे नूतनीकरण करून त्याला रायगड असे नाव दिले. सन 1664मध्ये 74मध्ये रायगड किल्ल्याला मराठा साम्राज्याची राजधानी घोषित केले. या किल्ल्यावर जाणाऱ्यासाठी सोपेची सुविधा आहे. त्यामुळे किल्ल्यावर काही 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 मिनिटांमध्ये पोहोचता येते. हा किल्ला चारही बाजूने मोठ्या खडकांनी.
काय काय लागलं? विटा लागल्या.
पहिल्यांदा किल्ल्याला विटा आणल्या. परत ही दिली काऊ आणि परत हे आणलं चुना आणि माती आणि रंग दिला आणि परत ही पाईप घेतले आणि पाईपाला हे लावलं माती, परत रंग दिला.
आणि तुला किती दिवस लागले मग हे एवढं सगळं तयारी करायला?
3 दिवस लागले मला.
हां, ओके, छान.